हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरवून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर इच्छा तर नाही होत आहे व्हिडिओ बनवण्याची, पण आता काय पर्याय नाही. आवाज एवढा बसलेला आहे ना, असं वेगळा वेगळा आवाज निघायला लागला बघा. <laughs> काय करू आता सांगा, पर्याय नाही. औषधं चा-, चालू आहेत, एक दोन दिवसात ठीक होऊन जाईल. थोडंसं घ्या ॲडजस्ट करून. जरी आवाज माझा वेगळा येत असेल पण समजते ना मी काय बोलते, माझं मला समजेना झालं. तर असू द्या, चला. सकाळी झालेली मयंकचं आवरून त्याला खूप उशीर झाला होता, फास्टमध्ये आवरून त्याला पाठवले. त्यानंतर इकडे दूध तापवलं, आता मी चहा ठेवणार आहे. <coughs> इकडे आंघोळीला पाणी, रात्रीची चपाती आहे तेच गरम करून चहासोबत खाते. चहासोबत बिस्किट बंद केले, कारण मयंक पण जास्त बिस्किट मागतो आणि लहान मुलांसाठी बिस्किट चांगले नसतात. मग तो घरात असल्यावर, बिस्किट घरात असल्यावर तो मागणारच ना, त्याच्यामुळे बिस्किटच बंद केले. आणि ते क्रीम रोल आणले, क्रीम रोल खायचं. तर आता चहा ठेवणार आहे. इकडे आंघोळीला पाणी तापतोय. आज आहे बुधवार, लाईट जाईल, सारखं सारखं लाईट चालली सकाळपासून. आणि एकदा लाईट गेली की मग परत येत नाही, लाईट नसली की पाणी येत नाही. मग पाणी आहे तोपर्यंत पटकन काम आवरून घ्यावं म्हणलं. तर शिर्डीला मला जायचं होतं, आजारी पडली त्यामुळे थांबली. त्यानंतर सणवारं पण आले मधीच. पण कशामुळे जायचं होतं ते सांगूनच देते आता, कारण मला नाही वाटत एवढी म्हणजे लईच गरज आहे जायलाच पाहिजे वगैरे, त्यामुळे सांगून देते मी कशामुळे जाणार होती. तर सांगते थोड्या वेळाने, एकदा चहा वगैरे ठेवते, मस्त चहा पाणी झालं तर. तसं पण आज दवाखान्यात जाऊन ते ब्लडची रिपोर्ट पण बघायची आहे, कारण काल ब्लड दिला होता दवाखान्यात, मग ते रिपोर्ट तर आली आहे पण ते कळत नाही, त्यामुळे तिथून रिपोर्ट घेऊन व्हॉट्सअपवर आली रिपोर्ट, तिथून रिपोर्ट घेऊन ते डॉक्टरला दाखवायची. <coughs> तर जाऊन येते एकदा पटकन, काही झालं नसावं म्हणजे झालं, नाही तर उगं लेण्याचे देणे दुखणं वाढत जाईल. तर चला मग आवरते आता, चहा वगैरे घेते. <coughs> रात्री पण तसंच झालं, एवढा खोकला एवढा खोकला त्या दिवसारखं एक मिनिटसुद्धा दम घ्यायला येणे, रातभर खोकलं तरी रातभर रातभर झोप नाही. तर चला या चाय प्यायला, चहा.
तर फ्रेंड्स, या चहा प्यायला तुम्ही म्हणणार दूध आहे, दूध नाही आहे, चहा पत्ती कमी टाकत असते. सोबतच पोळी पण गरम करून घेतली, रात्रीची होती तर. तर आता पटकन चहा चपाती खाऊन कामं आवरायला लागते. तर शिर्डीला जायचं होतं मला, कारण दोन तीन कामं होते. पहिलं काम माझं बँकेचं अकाउंट आहे तिकडे शिर्डीला, तर तो इकडे ट्रान्सफर करून घ्यायचा आहे, कारण शिर्डीचा आपला काही संबंधच नाही, तर तिकडे येऊ जाऊ करू वाटत नाही नुसते एवढीशासाठी. म्हणून म्हणलं चला आपला खातं जो आहे इकडे ट्रान्सफर करून घ्यावं पुण्याला. त्यानंतर दुसरं काम होतं, एक माझी बेस्ट फ्रेंड आहे, खूप जिगरी फ्रेंड आहे, तिला भेटायचं आहे. खूप दिवस झाले भेट नाही झाली, त्याच्यामुळे म्हणलं चला तिकडे गेलो तर सगळे कामं होतील. आणि मग शिर्डीला गेली आणि दर्शन नाही होणार असं तर नाही होणार, शिर्डीला जाऊन मग दर्शन बी करून यावं म्हणलं, तेवढंच व्हिडिओ पण शूट होईल तुमच्यासोबत शेअर करायला. त्यानंतर अजून एक तिसरं आणि महत्त्वाचं काम, ते म्हणजे पोलीस स्टेशनला जायचं होतं मला, कारण ती जी गाडी आहे माझ्याकडे ती त्या टकल्याच्या नावावर आहे, पण पैसे मी भरलेत. मग पोलिसांचा मला फोन आला होता की असा असा अर्ज आलेला आहे. मग मी त्यांना सगळी हकीकत सांगितली, तेव्हा पोलिसांना त्यांचीच चुकी त्याचीच चुकी दिसली. तर ते म्हणले मॅडम एकदा येऊन जा, काय असेल ते समोरासमोर मिटवून घ्या. तर गाडीची जर कॅश जी मी भरली होती गाडीला, ती कॅश जर मला दिली तर गाडी देऊन टाकणार, नाही तर मग तिथं एखादी एन सी तरी नोंदवून येणार की भविष्यात जर चोरी गेली गाडी, कारण गाडीचं काम पडतो आहे मला आणि तिला नंबर प्लेट नाही आहे, भविष्यात जर चोरी गेली तर माझ्यावर काही नाव येणार नाही, असं मी तिथं हे करून देईल. तो एक काम होता. त्याच्यानंतर <clears throat> एक महत्त्वाचं काम आहे, तो नाही सांगू शकत, तो काम झाल्यावरच सांगेन मी. तर एवढे कामं होते. बाकी चला या चहा प्यायला, आधी चहा वगैरे पिते मग बोलते तुम्हाला. Welcome back. चहा पाणी झालं आहे, आता दूध तापवायचं परत, आणि हे दूध उद्या यूज होणार, म्हणजे रात्री मयंकला प्यायला लागतो तेवढं, आणि बाकी उद्या चहासाठी होत असतं. माझं चहा पाणी झाल्यावर येतो बिचारा दूधवाला. तर इकडे आंघोळीला पाणी तापलेलं आहे, कचरा गाडी आली होती, कचरा टाकून आली. आता भांडे भिंडे घासायचे. आणि हे बघा नारळ पाणी आणलं होतं, ते नारळ मयंकला मी कालच आणलं आहे नारळ पाणी, पण मयंकला प्यायचं होतं. तर मयंक मला म्हणतो मम्मी मला नारळ पाणी दे, नारळ पाणी. आणि काल माझ्या एवढ्या औषध आणि ते सगळं, म्हणलं भाऊ आपण नारळ पाणी आता सकाळी पिऊ, त्या त्याच्यासाठी नारळ पाणी ठेवते, बाकी मी पिऊन घेते. डॉक्टरने भरपूर मला नारळ पाणी आणि ते ओ व्हायरस पावडर नसते का ते प्यायला सांगितली आहे. सर्वात जास्त कमजोरी म्हणजे लईच कमजोरी आलेली आहे म्हणे, आणि अजून ते रिपोर्ट आली आहे त्याच्यामध्ये पण असं दाखवते की अशक्तपणा लय आहे, ते पेशीचं काहीतरी प्रॉब्लेम दाखवते आणि ब्लड वगैरे थोडंसं कमी आहे. तर चला, घरात तर एवढं बोर होतं आहे ना, म्हणजे असं वाटतंय कुठंतरी बाहेर जावं. आता जॉबला गेली असती पण एवढा अशक्तपणा आला आहे, उगं कशा आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको, तिथं जाऊन काय कमी जास्त झालं तर बाबा. त्याच्यामुळे पूर्णपणे बरी झाल्याशिवाय मी जॉबला पण जाऊ शकत नाही. पण काय माहिती माझे असे विचार नाही का चेंज होत आहे, असं वाटतं पुणे सोडून द्यायला पाहिजे. नंतर वाटतं की कसं करायचं काही कळत नाही, पुणे सोडू की नको, सोडू की नको. आणि दुसरं म्हणजे असं वाटतं जरी मी जॉब जॉईन केला, पेमेंट एवढा नाही आहे, नऊ दहा हजार रुपये, त्या नऊ दहा हजारात आणि यूट्यूबच्या पेमेंटच्या भरोश्यावर मी नाही बसलेली पूर्णपणे. आणि समजा आज येतो यूट्यूबचा पेमेंट, उद्या नाही आला, त्या दहा हजारात मी जर मयंकला त्याच शाळेत ठेवलं, याच रूममध्ये राहिली, तर त्या दहा हजारात कसं निभवायचं हे बराच विचार येतो आहे मला. त्याच्यामुळे पुणे सोडू का नको, सोडू का नको असं चाललं आहे. जर सोडायचंच असेल तर मग हीच योग्य वेळ आहे, आणि जर नसेल सोडायचं तर मग पुढच्या गोष्टी सगळ्या हँडल करावं लागतील, कशा ना कशा मॅनेज करावं लागतील. आणि राहिली गोष्ट, भरपूर जणं कालच्या लाईव्हला पण म्हणत होते आणि नेहमी मला म्हणत राहतात की लग्न करून टाक, म्हणजे कोणाचा तरी सपोर्ट असेल तर बरं वाटेल, एक टाईम करून खाते, दोन टाईम तरी करून खाशील वगैरे वगैरे. खरंच मी एक टाईम स्वयंपाक करत नाही. आता बघा रात्रीची चपाती होती आणि भेंडीची भाजी होती तर तेच खाऊन घेतली आणि चहासोबत चपाती खाल्ली. तर अशा पद्धतीने मी रात्रीचं एक्स्ट्रा दोन पोळ्या टाकून ठेवते, जेणेकरून त्या सकाळी खाता येईल. एकटीसाठी नाही खरंच स्वयंपाक करू वाटत. आणि भरपूर जणं म्हणत होते तर लग्नाचा माझा काही विचार नाही आहे, पण एक गोष्ट शेअर करायची आहे तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं, योग्य वाटत असेल तर मला नक्की सांगा. एक स्थळ आलेलं आहे, पण प्रॉब्लेम काहीच नाही आहे. आता प्रॉब तसे प्रत्येकामध्ये जर काही ना काही फॉल्ट काढायला गेला ना तर प्रत्येकामध्ये फॉल्ट असतं काही ना काही. तर प्रॉब्लेम काही नाही, फक्त एवढंच आहे की म्हणजे एज जास्त आहे, बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. त्यांना पण एक मुलगा आहे. तर ह्या गोष्टी काही मी जवळच्या लोकांना शेअर केल्या तर त्यांना असं वाटतं की ठीक आहे, काय प्रॉब्लेम आहे, वयाचं एवढं काही नसते वगैरे वगैरे. तर आधी ज्या ठिकाणी माझं हे झालं होतं ना, वयाचं भरपूर मॅटर करते. वय जास्त असलं आणि दोघांचे विचार मिळत नाही आणि बरंच काही काही प्रॉब्लेम असतात. हा, प्रत्येकाची आपली आपली लाईफ आहे, विचार आहेत आणि प्रत्येकाला असं वाटतं की नाही आपलं आयुष्य असं असावं तसं असावं. तर वयामुळे हे काय म्हणजे माझं वय काही एवढं नाही की लगेच समजा पस्तीसच्या पुढं असेल कोणाचं वय आणि जर करायचं ठरवलंच मी केलंच तर कसं काय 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 लय विचार करून पुढचा खूप वेगळं वाटतं की समजून घ्या. तर जमणार की नाही, भांडणं, वय असल्यामुळे काही बोलू शकत नाही, बऱ्याच गोष्टी असतात.
तर तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच सांगा, सांगू शकता कमेंटमध्ये, असं काही नाही आहे. तसं तर मी लग्न नकोच वाटतं मला, मी दरवेळेस बोलत राहते ना सगळं, लग्न नाही करणार नाही करणार, पण खरं सांगायचं ना एकटं आयुष्य खूप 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 अवघड आहे. आणि राहिली गोष्ट किरणची, की किरण सुधरून येईल, असं होईल तसं होईल. ज्या माणसाला सुधरायचं असलं ना तो एवढ्या चार वर्षात कधी ना कधी सुधारला असता, पण त्यांनी कधीच कोणत्या गोष्टी मनावर घेतल्या नाही आणि तो पूर्णपणे जिम्मेदारी पाळ पाळायला असं वाटत नाही. कारण सुरुवातीपासून जेव्हा माणसं कमवायच्या अकलीमध्ये येतात ना तेव्हापासून ते कमवायला लागतात, पण ह्या जेव्हापासून कमवायच्या अकलीत आला तेव्हापासून हा चुकीचेच कामं करत बसला. त्याच्यामुळे तो आत्ता काय कमवणार, काय वाचवणार, काय करणार, कशी फॅमिली चालवणार, कसं घर संसार करणार, बऱ्याच गोष्टी असतात, लेकरांचे शिक्षण असतं, भविष्य असतं, बऱ्याच काही गोष्टी असतात बाबा. आणि त्या सगळ्या काही गोष्टी त्याच्याकडून मॅनेज होतील असं मला वाटत नाही. आणि उगं त्याच्या नादी लागून काही फायदा पण नाही. एक महत्त्वाची गोष्ट सांगते जी आजपर्यंत तुम्हाला सांगितली नाही, म्हणजे सांगितली पण असेल कधी चालू चालू, आणि ते भरपूर जणांना माहिती प माहीत पण आहे, पण असं एक एकदम रोखठोक सांगते की किरणच्या आईला मी अजिबात आवडत नाही. मी सोन्याची जरी असली, माझ्याजवळ रा लाखो करोडोची संपत्ती जरी असली, मी लई कमवत असली, आणि मी उलट किरणला त्याने मला पा पोसायचं तर मी त्याला जरी पोसत असली तरी मी किरणच्या आईला आवडत नाही, हे अटल सत्य आहे. कारण एकदा अनुभव घेतलेला आहे, तिकडे होती तेव्हा खूप त्रास द्यायची, खूप यायची, भांडायची आणि बरंच वाईट वाईट बोलायची मला. त्याच्यामुळे एवढं सांगते की काही झालं काही झालं तरी त्याच्या आईला मान्य नाही. मग आज नाही उद्या तो सुधरेल, परत लाईफमध्ये येईल आणि सुखाने संसार करेल माझ्यासोबत, हा जरी विचार केला ना तर फॅमिली बॅकग्राऊंड असणं पण खूप गरजेचं आहे. माझ्यासाठी नको पण त्याच्यासाठी तरी. पण त्याच्या आईने काय केलं होतं मागच्या वेळेस माहिती का? त्याच्या आईने असं सांगितलं त्याला की तू पण आमच्यासाठी मेला आजपासून, ही जर तुला हिच्यासोबतच आयुष्य काढायचं असेल, हिच्या हिला घरात आणायचं असेल तर तू पण मेला आमच्यासाठी. मग जी आई स्वतःच्या लेकराची नाही होऊ शकली ती मला काही जीव लावणार, बरोबर? आणि फॅमिली बॅकग्राऊंड मोस्ट इम्पॉर्टंट आहे, खरंच असावं कोणीतरी. तर तसा पण विषय नाही किरणच्या बाबतीत, म्हणजे तो सुधरेल की नाही ही गॅरंटी नाही, तो घर संसार चालवेल की नाही ही गॅरंटी नाही. आणि प्लस तो म्हणतो की पोरांना जीव कसं लावलं जातं हे कळत नाही त्याला, बाकी सगळ्या गोष्टी करता कळतात पण पोराला जीव कसं लावले जातं हे कळत नाही. मयंकमध्ये एवढं नाही त्याचा जीव, हां नॉर्मली करत करत होता काय करायचं असेल ते, पण एवढंच सांगणार की त्याच्या जर भरो भरोशावर बसली ना तर अख्खं आयुष्य हाय असंच काढावं लागेल, कसं तरी कमवायचं, कसं तरी खायचं, कसं तरी पोरात शिक्षण होईल असं. तुम्हाला काय वाटतं मला सांगू शकता एक माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या नात्याने. तर एक स्थळ आलं होतं, मी तर लग्न करायचं नाहीच म्हणते, पण भरपूर जणांचं असं पण म्हणणं आहे की वयाचं काही मॅटर करत नाही आणि सुखी राहशील वगैरे वगैरे, आणि मुलाला पण एक्सेप्ट करायला तयार आहेत ते लोकं. तर असं वाटते अशी लाईफ काढण्यापेक्षा आणि एवढं सगळं माहिती असल्यावर कोणी पुढं येणं म्हणजे खूप वेगळी गोष्ट आहे. कारण एवढं सगळं माहिती असल्यावर कोण सहजासहजी असं पुढे येत नाही, हा बाबा मी आहे तयार.
मग काही ना काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. तर कॉम्प्रोमाइज फक्त एकच गोष्ट करायची की पुढच्या व्यक्तीची जे एज आहे ते माझ्यापेक्षा दहा बारा वर्षांनी एक्स्ट्रा आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही तुमचं सजेशन मला देऊ शकता, कारण मला पण असं वाटायला लागलं आहे की जॉब करून करून किती कमवणार आहे, कसं कमवणार, कसं पोराचा खर्च चालवणार, पुढचं आयुष्य कसं, शिक्षण अजून काहीच नाही, पुढं जाऊन तर शिक्षण लय महाग होणार, मग कसं करणार, पुढचं आयुष्य कसं जगणार, बऱ्याच गोष्टीचा विचार येतो. टेन्शन घेऊ घेऊ हे अशी हालत झाली माझी, विकनेस आला आहे, जेवण जात नाही, जेवण गोड लागत नाही, अशा बऱ्याच गोष्टी होत आहेत. तर जर खरंच मी म्हणजे समजा निर्णय घेऊन टाकला, हा सर्वात मोठा निर्णय माझ्या आयुष्यातला. एक निर्णय तर घेतला, मोकळी झाली त्याच्यातून, आणि खरंच त्या गोष्टीचा मला पस्तावा पण नाही, लय भारी झालं, लय मनासारखं झालं. पण इथून पुढचं आयुष्य कसं, हे एकटं रोज रडगरणं आणि खूप म्हणजे जो एकटा राहतो त्याला माहिती काय त्रास असतो. सगळी जिम्मेदारी एकावर म्हणल्यावर त्यात मी अशी कमजोर, कसं व्हायचं. तर पुढून चालून एक स्थळ आलेलं आहे ज्यांना सगळं काही माहिती आहे, फक्त एजचं प्रॉब्लेम आहे. त्यांना पण एक मुलगा आहे, मुलगा पण मोठा आहे त्यांचा, आणि जास्त काही सांगणार नाही डीपमध्ये, पण एवढं सांगणार, तुम्हाला काय वाटतं, एज मॅटर करते की नाही, मला असं वाटतं. पण तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सजेशन देऊ शकता. मला जर वाटलं योग्य तर मी विचार करील, कारण किरणच्या भरोशावर राहणं, तो येईल, तो सुधरेल, तो करेल, असं वाटत तर नाही कशावरूनच, असं काही हिंट पण नाही थोडीशी मला. त्याच्यामुळे त्याच्या भरोशावर राहणं तरी चुकीचं आहे. करायचं असेल करायचं, नाही तर मग असं पोराला, मला माझ्या पोराचं नुकसान नाही करू वाटत. लय हुशार आहे पोरगा, त्याला चांगल्या चांगलं शिक्षण भेटल. मी तर काय करून करून काय करणार आहे एकटी, त्याच्यामुळे विचार येत होते. तर तुम्ही मला सजेशन देऊ शकता, <coughs> बाकी तुमची इच्छा. <coughs> चला पहिले नारळ पाणी पिते, आंघोळ वगैरे करते, अजून आवरायचे, मग बोलते तुम्हाला थोड्या वेळात. तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि ते रिपोर्ट पण बघायला जायचं आहे दवाखान्यामध्ये. तर कसं असतं ना, जे जे गोष्टी देवाला मान्य असतात त्याच होत असतात आपल्या आयुष्यात. आपण किती काही केलं तरी काही हे होत नसतं. तर हे सगळे मला किचन ओटा ते सगळं घासून काढायचं आहे, खूपच घाण झालेलं आहे, सगळे भांडे पण घासून काढायचे आहे. त्याच्यामुळे पण घरामध्ये नेगेटिव्ह एनर्जी येत असते आणि घरात नेगेटिव्ह एनर्जी आली की आपल्या डोक्यात नेगेटिव्ह विचार येतात. तर आवरलं आहे आता, फक्त धुणं भांडे राहिले, झाडू फरची तेवढं आवरून घेते. आणि ज्या ठिकाणी मी जॉब बघायला गेली होती ना, तिथं त्यांनी ट्रेनिंगला बोलवलं होतं, पण अचानक आजारी पडली. पण कुठंतरी असं वाटतं की थोडंसं तरी बरं वाटतंय, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन यावं. त्यांना ट्रेनिंगचं टायमिंग, टिफिन वगैरे घेऊन यायचं आहे का, परत ते सगळ्या गोष्टी विचारून यावं आणि जावं आपलं कंटिन्यू कामाला. काय शेवटी खाली दिमाग शैतान का घर होत आहे. खूप जणं मला म्हणतात की तू तुझ्या मतावर ठाम नाही, बरं ठीक आहे, पण त्याच्यावर काही उपाय सांगत नाहीत, नेगेटिव्ह कमेंट करतात, तू तुझ्या मतावर ठाम नाही. म्हणजे मी कितीही चांगलं काम करू दे, कितीही चांगलं दाखवू दे, काही करू दे, सगळे नेगेटिव्ह कमेंट करतात, वाईटच समजतात, वाईटच बोलतात. आता प्रत्येकाला तर नाही उत्तर देऊ शकत बाबा, पण तू तुझ्या मतावर ठाम नाही हे म्हणण्यापेक्षा एका मतावर ठाम राहण्यासाठी काय करायला पाहिजे हे ॲडवाईस देऊ शकता ना. पण नाही, काही काही लोकांना सवयच पडलेली असते दुसऱ्याला त्रास द्यायची. तर असो चला, आता भांडे घासायचे, धुणं धुवायचं, झाडू फरशी करायचं, मग निवांत आपलं काम आवरलं की जाऊन येते तिथं, आपलं आपलं काम भलं ना आपण भलं, नाही का. तर असा हा विषय होता. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जर वाटत असेल काही, पण मला पण असं वाटतं की म्हणजे जे काही माझ्या आयुष्यात झालं आहे ना, मी काही घडवून आणलेलं नाही आहे का स्वतःच्या, असं मला वाटलं नव्हतं असं काही व्हावं. पहिल्यांदाही फसली, त्यात पण ते कारण होतं की आईवडील नसल्यामुळे त्या लोकांना असं वाटलं कोण येणार आहे आपलं घरदार बघायला आणि काय जाऊ दे, राहील कशी बी, नाविलाज बिन मायबापाची आहे, राहावाच लागेल, असं विचार करून खूप अन्याय अत्याचार केले त्या लोकांनी माझ्यावर. पण मी सहन करणाऱ्यांमधून नाही निघली. जेव्हापर्यंत माझ्यामध्ये कॅपॅसिटी होती दोन हजार वीसपर्यंत भरपूर सहन केलं, माझ्या इतकं कोणीच सहन केलं नसणार. आता काही काही अतिशहाणे येतील इथं, आम्ही तर असं सहन करतो तसं, पण ते ज्याच्यावर बितते ना त्याला माहिती असते. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या नाही सांगितल्या, सोशल मीडियावर सांगण्यासारख्या नाही आहेत त्या गोष्टी, एवढं काही सहन केलेलं आहे मी. मग त्याच्यानंतर असं काही व्यक्ती माझ्या आयुष्यात येईल असं वाटलं नव्हतं, तो पण असाच फसवेल. आणि खरं सांगायला गेलं ना तर ज्याच्या मागं पुढं कोण नसतं त्याला फक्त फसवण्याचं किंवा त्याच्याकडून आपलं काम काढण्याचं काहीतरी स्वार्थासाठी नातं जोडत असतात लोकं. काम झालं की तू कुठलं मी कुठलं असं असतं. म्हणून आता लोकं ओळखायला खूप शिकलेली आहे मी, म्हणून मी कोणाच्या फंद्यात पडत नाही लवकर, मी लवकर कोणाच्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, म्हणून हे हाल आहे. नाही तर आतापर्यंत तर किती स्थळं आले, आतापर्यंत तर संसार बसला असता माझा. डिवोर्स झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मोकार स्थळं यायला लागलेत, पण मला करायचंच नाही किंवा फसायचं नाही कुठं घाई घाई गडबडीच्या नादात, म्हणून मी नाही केलं. पण असं एक स्थळ आलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटते ते तुम्ही सजेशन देऊ शकता. मला जर योग्य वाटलं तर मी त्याच्यावर विचार करेन, असं काही बळजबरी नाही आहे. पण एक फक्त शेअर करायचं म्हणून तुम्हाला सांगितलं. बाकी जे व्हायचं ते तर होईल माझ्या आयुष्यात, शेवटी कमवून खाणं आहेच. जोपर्यंत जसे दिवस चालते तसे चालू द्यायचे. असलच नशिबात काही ना काही चांगलं लिहिलं पुढं, कारण जे देव जेव्हा ज्याची एवढी परीक्षा घेतो ना भरपूर सहनशक्तीच्या पलीकडं, तेव्हा तो आयुष्यात पुढे भरपूर काही चांगलं पण देतो. याच आशेवर मी जगत असते किंवा होईल चांगलं, आज नाही उद्या होईल चांगलं, असं चालतं माझं. ठीक आहे, तर बाकी तुमच्या सगळ्यांचा प्रेम सपोर्ट राहू द्या. आणि जे लोकं निगेटिव्ह कमेंट करतात त्यांनी नाही बी बघितलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता जाते, कामं वगैरे आवरते, तिकडे जाऊन येते. जॉबचं जमलं तर जॉब पण जॉईन करायचं लवकरात लवकर, आणि शिर्डीला जाईल तेव्हा जाईल, काय माहिती कधी योग येतो शिर्डीला जायचा. मयंकच्या शाळेची फी बी भरायची आहे, ते बी बघायचं आहे, सगळं सगळंच एका खट्टे स्थान आलेलं आहे. तर असं चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, सॉरी, मी भांडणं त्यांना नाही दाखवू शकत, कोणाशी नाही भांडू शकत. व्ह्यू कमी झाले चालते, पण लोकांना भांडणं पाहायला लई इंटरेस्ट येतो, आवडतो. त्याच्यामुळे मी नाही कोणाशी भांडू शकत बाबा, कारण मानसिक त्रास मला होतो, त्याच्या बदल्यामध्ये सगळा त्रास मला होतो. लोकांना काय फक्त असं बघायला आवडतो दुसऱ्यांचा तमाशा, स्वतःच ठेवायचं दाखवून दुसऱ्याचं बघायचं वाकून. त्याच्यामुळे मी नाही कोणाला असं भांडणं फिरणं दाखवू शकत. जसे आहेत माझे तसे व्हिडिओ येतील डेली रुटीनचे, नॉर्मल एकदम, लय काही डीपमध्ये पण नाही.
त्यामुळे ज्यांना सपोर्ट करायचे त्यांनी करा, ज्यांनी नाही करायचं नो प्रॉब्लेम. पण असेच व्हिडिओ येत जातील माझे आणि लाईव्हला येत जाईल एवढंच. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.